इयत्ता आठवीच्या एन एम एम एस या परीक्षेची किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची आपण तयारी करत असाल तर बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत येणारा घनाकृती ठोकळ्यांवर आधारित प्रश्न, cubic boxes, question on the cubic boxes, म्हणजे याचा अर्थ घनाकृती सहा पृष्ठभाग असलेल्या एका घनाकृती ठोकळ्यावर आधारित वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न कसे सोडवतात यावर आज आपण पुन्हा एकदा या दुसऱ्या भागात चर्चा करणार आहोत. काल आपण एकवीस प्रश्नांचा अभ्यास केला होता. पुन्हा एकदा बावीसाव्या प्रश्नापासून पुढील काही प्रश्नांचा आज आपण अभ्यास करणार आहोत, सविस्तरपणे समजून घेणार आहोत, चर्चा करणार आहोत. चला जाऊया बावीस ते चोवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस या तीन प्रश्नांसाठीची महत्त्वाची सूचना. सोबतच्या आकृतीचा अभ्यास करा व पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. बघा, ही सोबतची आकृती सहा वेगवेगळ्या प्रकारचे चिन्ह दिलेत. कोणत्या चिन्हाच्या समोर कोणतं चिन्ह येणार हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, हा भाग आपण असा वरती उचलणार, हा भाग असा वरती उचलणार, तर ह्या गोला वर्तुळाच्या समोर हे गुणाकाराचं चिन्ह टाकलेलं वर्तुळ येणार. लक्षात येते का बघा, हा जो चौरस आहे ह्या चौरसाच्या समोर गुणाकाराची चिन्ह टाकलेला चौरस येणार आणि या त्रिकोणाच्या समोर हा गुणाकाराचं चिन्ह टाकलेला त्रिकोण येणार. जोड्या लक्षात घ्या, चौरसाच्या समोर चौरस येणार, वर्तुळाच्या समोर वर्तुळ येणार, त्रिकोणाच्या समोर त्रिकोण येणार, फक्त थोडा बदल आहे. मग आता याच्यावर आधारित काही प्रश्न. पहिला प्रश्न बावीसावा, सोबतच्या आकृतीपासून घन ठोकळा बनवल्यावर वर्तुळात गुणाकाराचे चिन्ह टाकलेल्या चिन्हाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणतं चिन्ह येणार? या चिन्हाच्या विरुद्ध चिन्ह पृष्ठभागावर कोणतं चिन्ह येणार? तर कोरं वर्तुळ त्याच्या समोर येणार. बघा, आपण अगोदरच जोड्या लावून घेतल्या, या चिन्हाच्या समोर हे चिन्ह येणार. कसं येणार? आपण जर याला घडी घातली बघा, तर हे वरती येणार, याच्या बाजूला येणार, हे याच्या समोर येणार वरच्या पृष्ठभागावर, बरोबर. हा त्रिकोण आहे, या त्रिकोणाच्या बरोबर समोर वरच्या बाजूला हा त्रिकोण येणार, म्हणून ऑप्शन नंबर तीन आपल्या या ठिकाणी बरोबर येतो. बघा, बावीसाव्या प्रश्नाचा ऑप्शन नंबर तीन. चला तेविसाव्या प्रश्नाकडे जाऊया. पुन्हा एकदा हीच आकृती आपल्याला लक्षात घ्यायची, पण प्रश्न तेविसावा पुढील पेजवर आहे, समजून घेऊया. प्रश्न तेविसावा काय आहे? वरील आकृतीपासून पुढीलपैकी कोणता घन ठोकळा बनणार नाही, बनवला जाणार नाही. आता आपण बघितलं की वर्तुळाच्या समोर वर्तुळ आहे, चौरसाच्या समोर चौरस आहे, त्रिकोणाच्या समोर त्रिकोण आहे. कोणता घनाकृती ठोकळा बनणार नाही असा प्रश्न विचारला आहे. तर बघा, याच्यात चौरसाच्या बाजूला चौरस आहे, चौरसाच्या बाजूला चौरस आहे, चौरसाच्या समोर चौरस आला पाहिजे, इथं शेजारी शेजारी येऊन गेलेत म्हणून हा घनाकृती ठोकळा या ठिकाणी बनू शकणार नाही. चला प्रश्न क्रमांक बघूया चोवीसावा. परत एकदा त्याच घनाकृती ठोकळ्यावर आधारित पुढीलपैकी कोणत्या चिन्हांची जोडी घन ठोकळ्याच्या विरुद्ध पृष्ठावर असेल? बघा, त्रिकोणाच्या समोर त्रिकोण आहे, वर्तुळाच्या समोर वर्तुळ आहे, चौरसाच्या समोर चौरस आहे, म्हणून पुन्हा एकदा ऑप्शन नंबर एक, या चिन्ह असलेल्या चौरसाच्या समोर कोरा चौरस येतोय, म्हणून ऑप्शन नंबर एक आपला या ठिकाणी बरोबर आहे. आता चला पंचवीसाव्या प्रश्नापासून पुढच्या प्रश्नांसाठी ही एक आकृती दिली आपल्याला. बघा, A B C D E F सहा चिन्ह आहेत. याच्यात साधन सोपं लक्षात घ्या, याच्या समोर हे चिन्ह येणार, याच्या समोर हे चिन्ह येणार आणि एफच्या समोर सी चिन्ह येणार. एफच्या विरुद्ध पृष्ठभागावर सी येणार, ईच्या विरुद्ध पृष्ठभागावर ए येणार, डीच्या विरुद्ध पृष्ठभागावर बी येणार. आता याच्यात आणि मागच्या आकृतीत काय बदल होता? याच्या समोरासमोर चार बिंदू आहेत, त्याच्यातनं असं हा एफ इथं जोडला होता म्हणून ती थोडी वेगळी होती. आता इथं मध्ये चार आणि आजूबाजूला एक एक असेल तर त्याच्यात काय करायचं असतं, या पहिल्या ई एफ बिंदूच्या समोर हा शेवटचा सी बिंदू येतो, ईच्या समोर एक घर टाकून ए येतो, डीच्या समोर एक घर टाकून बी येतो. मग याच्यावर आधारित पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस तीन प्रश्न आहेत. पंचवीसावा प्रश्न, ईच्या समोर कोणते अक्षर येणार, म्हणजे ईच्या विरुद्ध बाजूला कोणतं अक्षर येणार, ए अक्षर येणार. पुढे सीच्या शेजारी कोणते अक्षर येणार नाही, जे सीच्या समोर असेल ते सीच्या शेजारी येणार नाही. मग सीच्या समोर कोणतं अक्षर आहे, एफ, ते त्याच्या समोर त्याच्या शेजारी येणार नाही म्हणून एफ हे अक्षर सीच्या समोर असल्या कारणाने ते सीच्या शेजारी म्हणजे लगतच्या बाजूवर येणार नाही. तयार झालेल्या घनाची अयोग्य आकृती कोणती, म्हणजे जी आकृती बनू शकणार नाही अशी आकृती. मग त्यासाठी आपल्याला या जोड्या नीट लक्षात ठेवायच्या. बघा आपण जर बघितलं तर एफच्या समोर सी आहे, एफच्या समोर सी आहे, डीच्या समोर बी आहे, बरोबर, आणि ईच्या समोर ए आहे. या समोरासमोरील अक्षरांच्या जोड्या आहेत. एफच्या समोर सी, डीच्या समोर बी, ईच्या समोर ए. आता इथं बघूया, हा एफ आणि ई शेजारी शेजारी आहे, बरोबर, डी आणि ई शेजारी शेजारी. अयोग्य आकृती ओळखायची. इथं शेजारी शेजारी समोरचं कोणतं झालं नाही बघा, याच्यातला ई आलेला आहे, याच्यातला डी आला आहे आणि याच्यातला एफ आला आहे. तिन्ही वेगवेगळ्या भागांचे शेजारी शेजारी आले. इथं बघा सी, सीच्या समोर एफ आहे, इथं दिला नाही, बीच्या समोर डी आहे तो पण दिला नाही, बरोबर, ईच्या समोर ए आहे तो पण दिला नाही, म्हणजे हा पण बनू शकतो. इथं बघा आता ए याच्यातला ए घेतला आहे, याच्यातला सी घेतला आहे, याच्यातला बी घेतला, म्हणजे ही पण बनू शकते. इथं बघा सी आणि ई आणि एफ, सीच्या समोर एफ आहे, सीच्या समोर एफ आहे म्हणून सीच्या शेजारी एफ येणार नाही. आकृती नंबर चार या ठिकाणी बरोबर येते. अत्यंत सोपे प्रश्न आहेत, फक्त लक्षात काय ठेवायचं आपल्याला, ह्या जोड्या आपल्याला लावता आल्या पाहिजेत. ह्या जोड्या लावून झाल्यानंतर कोणता ठोकळा बनणार नाही हे बघायचं असेल तर ह्या जोड्यांपैकी कोणतंच अक्षर शेजारी शेजारी यायला नको. येतंय का लक्षात? आता इथं बघितलं आपण तर एफ आणि सी समोरासमोर आहे, इथं शेजारी शेजारी येऊन गेलेत म्हणून हा ठोकळा त्या ठिकाणी बनू शकणार नाही. अठ्ठावीस व एकोणतीस या दोन प्रश्नांसाठीची सूचना आहे बघा. पुढे एकाच ठोकळ्याच्या तीन वेगवेगळ्या स्थिती कंडिशन दिल्या आहेत, त्या आकृत्यांचे निरीक्षण करून. सर मी नवीन आहे, ओके, काही हरकत नाही, आपण नवीन असाल तर चॅनलला भेट द्या. अजून अशाच प्रकारचे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे एन एम एम एस परीक्षेसाठीचे व्हिडिओ आहेत, ते पहा. प्रश्नपत्रिका आहेत सोडून दिलेल्या आहेत त्या बघा, त्यांचा अभ्यास करा. मागील काही परीक्षांच्या प्रश्नपत्रिका सोडवल्या त्या बघा. अथर्वश्री पुस्तकातले व्हिडिओ आहेत ते पहा, विद्याभारती प्रकाशनच्या पुस्तकातले ते पहा आणि ह्या वर्षी नवनीत प्रकाशनच्या पुस्तकातले ते पण पहा. व्हिडिओ आवडल्यास निश्चितपणे लाईक आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमंडळींना पण शेअर करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा फायदा झाला पाहिजे. या तिन्ही आकृत्यांचं निरीक्षण करा. एकच ठोकळ्याचे ह्या तीन कंडिशन आपल्याला दिले आहेत आणि पुढील प्रश्नांची म्हणजे अठ्ठावीस आणि एकोणतीस या दोन प्रश्नांची उत्तरे द्या. दोन हजार बावीसला हा प्रश्न विचारला गेलेला आहे. चला बघूया अठ्ठावीसावा प्रश्न. बी ह्या अक्षराच्या विरुद्ध म्हणजे समोर पृष्ठभागावर कोणतं अक्षर असेल? बीच्या समोरच्या पृष्ठभागावर कोणतं अक्षर असेल? तर आपण काय करायचं बघा, बी आणि बी दोन ठिकाणी बी बरोबर. बीच्या लगत अक्षरगंगा, ओके, काही हरकत नाही, अक्षरगंगा हे पुस्तक वापरता असं. बीच्या शेजारी कोणते कोणते अक्षर ते बघून घ्यायचं. बघा बीच्या शेजारी ए आहे, बीच्या शेजारी सी पण आहे, बीच्या शेजारी ई पण आहे, बीच्या शेजारी एफ पण आहे आणि ह्या चार अक्षरांना सोडून पाचवा अक्षर बी पण आहे. म्हणजे या पाच अक्षरांना सोडून कोणता अक्षर आपल्याला इथं दिसत नाही दोघांमध्ये. बघा इथं इथं आणि इथं बी कॉमन आहे. बीच्या शेजारी इथं कसं लक्षात घ्यायचं, लक्षात आलं का? बीच्या विरुद्ध बा पृष्ठभागावर कोणतं अक्षर आहे असा प्रश्न विचारला असेल तर पहिल्यांदा बीला बघायचं. बीच्या शेजारी दोन आणि बीच्या शेजारी दोन, चार अक्षर कोणते कोणते आहेत ते समजून घ्यायचं. मग सहा अक्षरांपैकी बघा ए येऊन गेलं, बी येऊन गेलं, सी येऊन गेलं, ई येऊन गेलं, एफ येऊन गेलं, डी नाही आहे, म्हणून डी हे अक्षर बीच्या विरुद्ध पृष्ठभागावर असेल, जे आपल्याला तिथं दिसत नाही.
आपण फक्त एन एम एम एस या परीक्षेचे क्लास सध्या घेतो, ऑनलाईन लेक्चर त्या ठिकाणी घेतो. अजून कुठल्याही स्पर्धा परीक्षेचे आपण घेत नाही, पण इतर स्पर्धा परीक्षांसाठी हे व्हिडिओ त्या ठिकाणी कामाचे असतात, उपयोगाचे असतात आणि म्हणून <clears throat> या व्हिडिओंचा अभ्यास करून तुम्ही कुठल्याही स्पर्धा परीक्षा देऊ शकता. एकोणतीसावा प्रश्न, आकृती क्रमांक तीनच्या तळाच्या पृष्ठभागावर कोणतं अक्षर असेल? आकृती क्रमांक तीनच्या तळाच्या पृष्ठभागावर म्हणजे एफच्या समोर कोणतं अक्षर असेल? त्यासाठी काय करूया आपण, आकृती क्रमांक एक आणि दोनचं निरीक्षण करूया. दोघांमध्ये कॉमन अक्षर आहे सी, बरोबर? या सीच्या शेजारी शेजारी कोणकोणते अक्षर आहेत? सीच्या शेजारी ए आहे, बी आहे, डी आहे आणि ई आहे. कोणतं अक्षर आलेलं नाही आहे बघा. सीच्या शेजारी ए आहे एका ठोकड्यात, बी आहे दुसऱ्या ठोकड्यात, डी आहे, ई आहे. कोणतं अक्षर दिसत नाही आपल्याला? एफ हे अक्षर दिसत नाही आहे. म्हणजे याचा अर्थ असा, या एफच्या समोरच्या पृष्ठभागावर म्हणजे तळाच्या पृष्ठभागावर कोणतं अक्षर असेल? सी हे अक्षर असेल. अशा पद्धतीने अत्यंत सोप्या पद्धतीने आणि जलद गतीने तुम्ही ठोकड्यांवरील प्रश्नांचं उत्तर देऊ शकता. चला प्रश्न क्रमांक तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस आणि चौतीससाठी काही सूचना दिल्या आहेत बघा. सोबतच्या आकृतीतील ठोकडा तळाकडचा भाग सोडून, हा जो तळाकडचा भाग आहे याला सोडून सर्व बाजूंनी एकाच रंगाने रंगवलेला आहे. मग त्याचे चोवीस लहान लहान ठोकळे केले. किती? चोवीस लहान लहान ठोकळे कापले. तर पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. एकूण ठोकळे किती आहेत? चोवीस. ते कसे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि आठ तिकडे सोळा. त्यानंतर इकडे चार आहेत, इकडे चार आहेत. सोळा आणि चार वीस आणि चार चोवीस ठोकळे आहेत. तर पहिला प्रश्न काय विचारला आहे, चार पृष्ठभाग रंगीत असलेल्या लहान ठोकळ्यांची संख्या किती? किती पृष्ठभाग? चार पृष्ठभाग रंगीत असलेल्या लहान लहान ठोकळ्यांची संख्या किती असा प्रश्न आपल्याला विचारला आहे बघा. मग चला बघूया, चार पृष्ठभाग रंगीत, चार पृष्ठभाग रंगीत दिसण्यासाठी चार पृष्ठभाग उघडे दिसले पाहिजेत. आता हे जे वरचे चार ठोकळे आहेत यांचे तीन पृष्ठभाग आपल्याला दिसतात बघा. हे तीन, याचे पण तीन दिसतील, तिकडचा भाग बघितला तर यांचे तीन दिसत आहेत, यांचे पण तीन पृष्ठभाग दिसत आहेत. या खालच्या ठोकळ्यांचे दोन दोन पृष्ठभाग आपल्याला दिसत आहेत, इकडच्या ठोकळ्यांचे तीन पृष्ठभाग दिसत आहेत. हे जे मध्ये चार ठोकळे आहेत यांचा एक एकच पृष्ठभाग दिसतोय. मग चारही पृष्ठभाग दिसणाऱ्या ठोकळ्यांची संख्याच नाही आहे, ती शून्य आहे. आणि म्हणून जर चार पृष्ठभाग दिसत नसतील तर चार बाजूंना रंग असलेल्या ठोकळ्यांची संख्या सुद्धा किती असेल? शून्य असेल. सर तुम्ही कोणते पुस्तक वापरत आहात? मी नवनीत प्रकाशनचं पुस्तक वापरतो सध्या, जे नवीन बाजारात आलेलं आहे. पण यूट्यूब चॅनलवर अथर्वश्री पुस्तकातले पण व्हिडिओ आहेत. तुमच्याकडे जर अथर्वश्रीचं पुस्तक असेल तर आपल्या चॅनलला भेट द्या आणि अथर्वश्री पुस्तकातले पण व्हिडिओ पहा. तुमच्याकडे विद्याभारती प्रकाशनचं पुस्तक असेल तर त्याचे पण व्हिडिओ पहा. तुमच्याकडे लक्षवेध या प्रकाशनच्या सराव प्रश्नपत्रिकांचं पुस्तक असेल तर त्यासुद्धा सराव प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलला अपलोड आहेत. चॅनलला भेट देऊन त्यांचा पण अभ्यास तुम्ही करू शकता. पुढे तीन पृष्ठभाग रंगीत असलेल्या लहान ठोकळ्यांची संख्या किती? तीन पृष्ठभाग रंगीत असलेल्या लहान ठोकळ्यांची संख्या किती? बघा, एक, दोन, तीन, हे चार. इकडच्या बाजूला बघा, आपल्याकडे अक्षरगंगा नाही आहे, पण अक्षरगंगामध्ये जे काही घटक असतील त्या घटकांशी मिळते जुळते घटक प्रत्येक पुस्तकात असतात. आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलला भेट देऊन त्या प्रकारचे व्हिडिओ पहा. उदाहरणार्थ आता आपण घनाकृती ठोकळ्यांचे व्हिडिओ बनवतोय, हे व्हिडिओ समजून घ्या आणि अक्षरगंगामधील अशाच प्रकारचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. तरी तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही आपल्याला त्या ठिकाणी व्हॉट्सअपवर तो प्रश्न सेंड करून त्याचं उत्तर समजून घेऊ शकता. चला जाऊया. तीन पृष्ठभाग रंगीत असलेले, बघा हे चार आहेत. बघा याचे तीन भाग दिसत आहेत की नाही आपल्याला? याच्या खालच्याचे पण तीन भाग दिसतील आपल्याला, इकडच्यांचे तीन भाग दिसतील, म्हणजे हे चार, हे वरचे चार आठ, इकडचे चार बारा, बरोबर? चार आणि चार आठ आणि चार बारा, आणि अजून चार कोणत्या बाजूला असतील नीट बघा. हे चार, एक दोन तीन चार, हे चार आठ, हे चार बारा आणि हे खालचे चार, असे एकूण सोळा पृष्ठभाग घनाकृती ठोकळे असतील की ज्यांना आपल्याला त्या ठिकाणी तीन बाजूंना रंग दिसेल. प्रश्न बत्तीसावा, दोन पृष्ठभाग रंगीत असलेल्या लहान ठोकळ्यांची संख्या किती? दोन दोन पृष्ठभाग रंगीत असलेल्या लहान ठोकळ्यांची संख्या किती? आता बघा, या हे जे मधले आहेत यांचे एक एकच पृष्ठभाग रंगीत आहे, हे खालचे जे त्यांचे तीन पृष्ठभाग रंगीत आहेत, बरोबर? यांचे तीन पृष्ठभाग रंगीत आहेत, यांचे पण तीन पृष्ठभाग रंगीत आहेत, यांचे पण तीन पृष्ठभाग रंगीत आहेत. म्हणजे दोन पृष्ठभाग रंगीत असलेले ठोकळे कोणतेच नाही आहेत, म्हणून त्यांची संख्या शून्य आहे. पुढे तेहतीसावा प्रश्न बघा, एक पृष्ठभाग रंगीत असलेल्या लहान ठोकळ्यांची संख्या किती? एक पृष्ठभाग रंगीत असलेले हे चार ठोकळे दिसत आहेत बघा आपल्या समोर, ज्यांच्या आजूबाजूला सगळे ठोकळे चिटकलेले आहेत, तसे तिकडे विरुद्ध दिशेला चार ठोकळे असतील, असे चार आणि चार आठ ठोकळे त्या ठिकाणी रंगीत आहेत असं आपण त्या ठिकाणी सांगू शकतो. एकूण एकच पृष्ठभाग रंगीत असलेले आठ ठोकळे असतील. किती असतील? आठ. शून्य नाही येणार, आठ ठोकळे येतील.
इथं शून्याचा ऑप्शन नाही, मागच्या प्रश्नात होता शून्याचा ऑप्शन, चार नंबरचा ऑप्शन आपला बरोबर होता. चौतीसावा प्रश्न, एकही पृष्ठभाग रंगीत नाही असे किती ठोकळे त्या ठिकाणी आहेत. आता बघा इथं दोन दोनचीच रांग आहे, तिकडच्या बाजूला रंगीत आहे, इकडच्या बाजूला रंगीत आहे, वरती रंग आहे, खाली रंग आहे, उभ्या बाजूला रंग आहे, म्हणजे इथं एकही पृष्ठभाग रंगीत नसलेला एकही ठोकडा येणार नाही, म्हणजे याचं उत्तर शून्य आहे. एकही पृष्ठभाग रंगीत नाही असे किती लहान ठोकळे आहेत तर शून्य आहे, कारण दोन दोनच ठोकड्यांची रांग असल्या कारणाने इकडच्या रांगेतल्या ठोकड्याला कुठल्या तरी एका बाजूला रंग आहे, तिकडच्या बाजूच्या ठोकड्यांना सुद्धा कुठल्या तरी एका बाजूला हमखास रंगवलेला आहे, म्हणून एकही बाजू रंगीत नाही असे ठोकळे शून्य आहेत. आता पस्तीस, छत्तीस आणि सदोतीस या तीन प्रश्नांसाठीची सूचना दिली आहे. तीन बाय तीन बाय तीन म्हणजे असे तीन, आडवे तीन, उभे तीन, लांबीला तीन, रुंदीला तीन, उंचीला तीन ठोकळे आहेत, म्हणजे इथं सत्तावीस ठोकळे आहेत. किती ठोकळे आहेत? सत्तावीस. त्यापैकी लगतच्या दोन पृष्ठभागांना सारखा रंग दिला आहे, दोघांना निळा आहे, उरल्या दोघांना हिरवा आहे आणि उरलेल्या दोघांना पिवळा आहे. पण शेजारी शेजारी असलेल्या पृष्ठभागांना रंग दिला आहे पिवळा, हिरवा आणि निळा. आणि पस्तीस, छत्तीस आणि सदोतीस असे तीन प्रश्न आपल्याला विचारले आहेत. पस्तीस, तीन पृष्ठे रंगीत असणारे ठोकळे किती? तीन पृष्ठभाग रंगीत, बघा हा वरचा आहे, रंगीत म्हटलंय, कोणता रंग असं नाही, फक्त रंगीत. हे बघा, हे हा एक, हा दोन, हा तीन, हा चार, वरच्या बाजूला चार आणि खालच्या बाजूला चार, असे तीन पृष्ठभाग रंगीत असलेले आठ ठोकळे आहेत. किती ठोकळे आहेत? आठ. चला पुढचा प्रश्न बघूया, छत्तीसावा प्रश्न. दोन पृष्ठांवर हिरवा रंग असणारे ठोकळे किती? दोन दोन पृष्ठभाग हिरवे असतील असे ठोकळे किती? आता शेजारी शेजारी जर आपण बघितलं तर हा सगळा भाग उजवीकडचा हिरवा आहे आणि हा समोरचा हिरवा आहे, असं जर आपण गृहीत धरलं तर दोन पृष्ठभाग हिरवे असलेला बघा हा एक आहे, हा एक आहे आणि हा एक आहे, तीनच आहेत. किती? फक्त तीन. ऑप्शन नंबर तीन. दोन पृष्ठभाग हिरवे असणारे, दोन पृष्ठभाग हिरवे असणारे एकूण तीन ठोकळे आहेत. बघा हा हे सगळे नऊ ठोकळे हिरवे आहेत, हे सगळे नऊ ठोकळे हिरवे आहेत असं समजूया आपण. तर हा पण पृष्ठभाग हिरवा आहे बघा तिघांचा, आणि हा पण पृष्ठभाग हिरवा आहे, असे हे तीनच ठोकळे आहेत फक्त, जे समोर कॉर्नरला आपल्याला दिसत आहेत असे तीन ठोकळे आहेत. पुढे एकच पृष्ठभाग रंगीत असणारे ठोकळे किती? एकच पृष्ठभाग रंगीत असणारे ठोकळे किती? बघा हा एक आहे, हा एक आहे, बरोबर. एकच पृष्ठभाग रंगीत असणारे ठोकळे नीट बघा. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर हा एक आहे, हा एक आहे, हा एक आहे. प्रत्येक पृष्ठभागावर फक्त एक एक आहे, तो पण आत मधोमध आहे. एकूण किती पृष्ठभाग असतात ठोकळ्याला? सहा. प्रत्येक पृष्ठभागावर एक म्हणजे सहा एक सहा पृष्ठभाग असे असतील, सहा ठोकळे असे असतील की त्याच्या एक एकच पृष्ठभागाला कुठला तरी रंग असेल. आता याचं एक सूत्र आहे, लक्षात ठेवा. यन वजा दोन, यन वजा दोन गुणिले याचा वर्ग गुणिले सहा गुणिले सहा, हे एक सूत्र आहे. याच्यामध्ये यन म्हणजे काय, यन म्हणजे काय लक्षात घ्या. यन म्हणजे ठोकळ्यांची संख्या. किती ठोकळे आहेत एका रांगेत? तीन तीन, बरोबर. तीन वजा एक कंसाचा वर्ग, तीन वजा दोन म्हणजे एक, एकाचा वर्ग एक, एक गुणिले सहा म्हणजे सहा पृष्ठभाग असे असतील की त्यांचा एकच पृष्ठभाग रंगीत असेल, बरोबर. मग ठोकळ्यांची संख्या जर चार झाली तर इथं चार येणार. चार वजा दोन, दोनाचा वर्ग दोन, दोनाचा वर्ग चार गुणिले सहा म्हणजे चोवीस ठोकळे असतील. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक अडोतीस आणि त्याच्यापासून पुढचे प्रश्न अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस या प्रश्नांसाठी चार बाय चारचे ठोकळे दिलेत बघा. असे चार, असे चार आणि असे चार, लांबी चार, रुंदी चार, उंची चार असे या ठिकाणी चौसष्ट ठोकळे आहेत. सूचना काय दिली बघा. लगतच्या दोन पृष्ठभागांवर लाल रंग आहे, कोणत्या तरी दोन जवळजवळच्या पृष्ठभागांवर लाल रंग आहे, इतर लगतच्या पृष्ठभागांवर निळा रंग आहे आणि उरलेल्या दोन पृष्ठभागांवर हिरवा रंग आहे. म्हणजे हे दोन लाल असतील तर हे दोन निळे असतील आणि उरलेले दोन हिरवे असतील. एक एक सेंटीमीटर बाजू असलेल्या मापाचे लहान घन कापून घेतले तर पुढील प्रश्नांचे उत्तर द्या. एकूण चौसष्ट ठोकळे तयार झाले. दोन पृष्ठभाग लाल असलेले किती लहान घन आहेत? आता हे आपल्याला समजून घ्यायचं असेल तर दोन पृष्ठभाग लाल असलेले किती लहान घन आहेत, तर हा समोरचा सगळे सगळा भाग लाल आहे आणि हा उजवीकडचा सगळा भाग लाल आहे असं समजू. तर हा पृष्ठभाग आणि हा पृष्ठभाग लाल असेल म्हणजे एक दोन तीन चार कॉर्नरचे चार ठोकळे दोन पृष्ठभाग लाल असलेले असतील. फक्त किती उत्तर येईल? चार. येते का लक्षात बघा. पुढे तीन पृष्ठभाग वेगवेगळ्या रंगाचे असतील, तिन्ही वेगवेगळ्या रंगाचे असतील असे किती लहान ठोकळे असतील? तिन्ही पृष्ठभाग वेगवेगळ्या रंगाचे कुठं असतील बघा. हे दोघं लाल आहेत, हा वेगळा असेल, बरोबर. इथं बघितलं तर हा लाल असेल, हा वरचा हिरवा असेल, तर हा इकडचा निळा असेल. येते का लक्षात बघा. एकूण फक्त तीनच पृष्ठभाग असे असतील जिथं तीन वेगवेगळ्या प्रकारचे रंग येतील. आता समजा हा लाल आहे, हा लाल आहे, हा हिरवा आहे, याच्या इकडचा हिरवा आहे, हा समजा निळा आहे, बरोबर. तर याला इकडे लाल असेल, वरती हिरवा असेल, इकडे निळा असेल, असा हा एक आला. इकडे समजा निळा असेल, हा हिरवा असेल, बरोबर, इकडे बी निळा असेल तर हा येणार नाही, हा खालच्या बाजूचा येईल दोन आणि तिकडच्या बाजूला एक, असे तीनच पृष्ठभाग असतील. तीन पृष्ठभाग या ठिकाणी ऑप्शन दिलं नाही बघा. एकोणचाळीसावा प्रश्न नीट समजून घ्या. असे दोनच घन असतील फक्त, दोनच, हा इकडे एक आणि हा खाली एक, समोरासमोर फक्त किती घन असतील, दोन असतील फक्त. प्रश्न चाळीसावा बघा, फक्त निळा रंग असलेले लहान घन किती? तसंच लाल सारखाच निळा, आता हा निळा आहे, हा निळा आहे असं समजूया, बरोबर. फक्त निळा रंग असलेले, फक्त निळा रंग असलेले हे किती आहेत बघा, फक्त निळा रंग असलेले हे चार आहेत मध्ये, हे काय आहेत चार, बरोबर. त्यानंतर इकडच्या बाजूला हे चार असतील, फक्त निळा, दुसरा कोणताच रंग नाही, फक्त निळा रंग असलेले एकूण घन किती असतील? चार आणि चार आठ झाले बघा, किती झाले आठ, आठ घन असतील. हे चार, एक दोन तीन चार यांना फक्त निळा रंग असेल. पण बघा हे जे हा हे जे चार घेतले होते आपण मध्ये, यांच्यातून पुन्हा हे दोन बघा, हे पण दोन असतील की ज्यांच्या दोन पृष्ठभागांना निळा रंग असेल. हे चार असतील ज्यांच्या दोन पृष्ठभागांना निळा रंग असेल, म्हणजे हे चार, हे चार आठ आणि हे दोन दहा असतील. दहा किती? दहा ठोकळे असे असतील की त्यांच्या कुठल्या तरी पृष्ठभागाला फक्त आणि फक्त निळाच रंग असेल, इतर कोणताच रंग दिसणार नाही. बघा हे एक एक पृष्ठभाग निळे असलेले आहेत, हे दोन दोन पृष्ठभाग निळे असलेले, एक आणि एक दोन आहेत, आणि हे चार आहेत की ज्यांचा एकच पृष्ठभाग दिसतोय, तो निळा रंग दिसतोय. इकडचे हे जर चार घेतले तर इकडे निळा दिसेल पण तिकडे वेगळा रंग असेल, हे चार घेतले तर इकडे निळा दिसेल पण तिकडे वेगळा रंग असेल, म्हणून फक्त निळा रंग असलेले लहान घन एकूण दहा आहेत. एक्केचाळीसावा प्रश्न बघूया. एकाच पृष्ठभागावर हिरवा रंग असलेले लहान घन किती? हे पण सेम प्रश्न आहे. एकाच पृष्ठ, फक्त एकाच पृष्ठभागावर, इकडे हिरवा आहे इकडे हिरवा आहे, म्हणजे एक दोन तीन आणि चारच त्या ठिकाणी असतील. किती असतील? चार. आता चार कसे असतील बघा, एक दोन तीन चार. प्रश्न काय विचारलाय? एकाच पृष्ठभागावर हिरवा रंग असलेले लहान घन किती? एकाच पृष्ठभागावर बघा हे चार, एक दोन तीन हे चार झाले, बरोबर, आणि हे चार आठ झाले. किती झाले? आठ. एक दोन तीन चार, चार आणि चार आठ, आठ आणि आठ चार बारा आणि चार सोळा असतील. किती असतील बघा, एकाच पृष्ठभागावर हे चार, हे चार आठ, बरोबर. अशा पद्धतीने एकूण त्या ठिकाणी सोळा आणि आठ चोवीस पृष्ठभाग असतील, चोवीस ठोकळे असतील की ज्याचा एकच रंग हिरवा असेल. शेवटचा बेचाळीसावा प्रश्न बघूया. दोन पृष्ठभागांवर सारखा रंग असलेले घन किती? दोन पृष्ठभागांवर सारखा रंग असलेले ठो ठोकळे किती? दोन पृष्ठभागांवर सारखा रंग असलेले हे चार, हे चार आठ, हे चार बारा, हे चार सोळा, किती असतील एकूण? चार आणि चार आठ आणि चार बारा असतील. बारा, सोळा नाही येणार. किती पृष्ठभाग असतील? बारा ठोकळे असतील की ज्यांच्या दोन दोन पृष्ठभागांवर सारखा रंग असेल. कसं बघा, हे दोन दोन पृष्ठभाग, हे इकडे निळा हिरवा हिरवा, बरोबर, लाल लाल आणि निळा निळा, हे चार चार आठ आणि चार बारा असतील. किती असतील? बारा. कॉर्नरचे चार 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 असे बारा पृष्ठभाग, बारा ठोकळे असतील की ते निळे असतील. तर अशा पद्धतीने घनाकृती ठोकळ्यांवर आधारित आतापर्यंत बेचाळीस प्रश्नांचा आपण सराव करून घेतला. अजून काही प्रश्न आहेत उर्वरित, ते पुन्हा एकदा पुढील भागात आपण त्या ठिकाणी समजून घेणार आहेत. आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटू पुढील लेक्चरला. तोपर्यंत ओके, बाय.